नमस्कार, मी उषा, Usha's Food Mantraमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला गौराई स्पेशल पाच नमुन्याची भाजी बनवून दाखवणार आहे. पालेभाजी गौराईच्या आगमना दिवशी ती पहिली करली जाते, बनवली जाते. इतकी मस्त लागते, टेस्टी लागते की तुम्ही एक भाकरी खायच्या ठिकाणी दोन भाकरी खाल, अशी भाजी भाकरी छान लागते. तुम्हाला मी ती भाजी बनवून दाखवणार आहे. त्यातले भाजी प्रकार मी तुम्हाला त्यांची ओळख करून दाखवते. ह्या बघा, त्यासाठी सर्वप्रथम मी चवळीची भाजी आहे, ही शेतामध्ये आमच्या होती, ही चवळीची भाजी आहे. ती चवळीची भाजी ते शेंडे शेंडे असे कोचायची आणि ती घ्यायची, ती मी घेतलेली आहे ही. आणि हा तुम्हाला दाखवते प्रकार. हा मूग असतात ना ते आपले हिरवे मूग, त्या हिरव्या मुगाचे शेंडे शेंडे कोचायचे त्या पालेभाजीचे, ते ते मुगाचे वेर असतात ना त्याचे शेंडे शेंडे कोचायचे असे. आणि ही पालेभाजी आहे त्याची, ही त्यात मिक्स केल्यानंतर भरपूर टेस्टी लागते. ही आहे ती मुगाची भाजी आहे. आणि ही तुम्हाला सगळ्यांनी माहीत आहे मेथीची भाजी, ही मेथीची भाजी आहे. आणि भाजी जास्त देठासकट घ्यायची, देठासकट भाजीला टेस्ट चांगली असते. एक म्हणच आहे ती, ब-, भाजी खावी देठासकट आणि मटण खावं चिकन खावं हाडासकट, असं ती म्हण आहे. त्यासाठी देठासकटच भाजी घ्यायची असते. आता ही तुम्हाला सांगते मी, ही भोपळ्याची भाजी आहे. ही गावाकडे भोपळ्याची भाजी अशी देठासकट असते, त्याची देठांचे असं हे असं हे काढून घ्यायचं, असं असं हे पूर्ण असं खालीपर्यंत निघतं आणि सगळं असं हे घालायचं. हे छान टेस्ट लागते ह्याची चांगली, ह्याची चव चांगली येते त्यात. आणि हा पालक आहे, मी पालक थोडासाच घेतला आहे. पालकामुळे थोडीशी भाजी चिवट होते, चिकट होते, म्हणून मी हा थोडासा पालक घेतला. हा पालक आहे. ह्या सगळ्या भाज्या आता पाच भाज्या मी व्यवस्थित मिक्स करून चिरणार आहे. जास्त मोठ छोट्या छोट्या चिरायच्या, जरा मोठी मोठी चिरायची, त्याची टेस्ट चांगली उतरते त्यात. मी आता सगळ्या भाज्या चिरून घेते आणि पुढची कृती तुम्हाला दाखवते. मी भाजी सगळ्या भाज्या चिरून घेतल्या. भाजीला मी आता फोडणी देणार आहे. गॅसवर मी कढई ठेवली आहे, कढई माझी चांगली गरम झालेली आहे. त्यात मी एक मोठे दोन पळ्या तेल घालून घेणार आहे. हे बघा, हे तेल जरा चांगले गरम झालं ना की आपण त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे, एक टीस्पून जिरे टाकायचे. ह्याला भाजीला दुसरा काही मसाला जात नाही ना, फक्त जिरेच असतात. जिरे लसूण ह्याच्यावर जी भाजी बनते, परंतु छान बनते. हे बघा, आता याच्यामध्ये मी जिरे चांगले फुलले ना, जिऱ्यांना चांगलं फुलू द्यायचं. हे बघा, जिरे चांगले फुलले ते. हे मी दोन गड्डी लसूण घेतलेली आहे, चांगली ठेचून घेतली आहे ती मी ह्याच्यामध्ये टाकते. थोडीशी ब्राऊन पर लसूण परतून घ्यायची. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी या मिरच्या घेतल्या, ह्या कमी तिखट आणि मिरच्या जास्त टाकल्यात, कमी तिखट आहेत त्या, म्हणून मी थोडे जास्त टाकलेले आहेत. आता चांगलं सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं.
अशा तेलात भाजल्या ना मिरच्या, खरं मिरची तिखटपणा कमी येतो आणि टेस्ट पण छान लागते. तर एक अर्धी चावली मुलाने, लहान मुलाने तरी पण काही वाटत नाही, त्याचं तिखटपणा राहत नाही त्याला आणि ते टेस्ट छान लागते तेलात तळल्यामुळं. असे सगळं तेलात व्यवस्थित भाजून घ्यायचं. ह्या भाजीला कांदा वगैरे काही घालायचं नाही, ह्याला लसणीचीच फोडणी द्यायची, लसणीने टेस्ट छान येते. आणि बघा भाजी मी चिरून घेतलेली आहे, अशी जास्त काय बारीक चिरलं नाही, मोठी जरा चिरलेली आहे. आणि भाजी देठासकटच छान लागते. दे भाजी खावी देठासकट आणि मटण खावं चिकन खावं हाडाशिवाय चव नाही असं म्हणतात त्याला. हे देठाशिवाय भाजीला चव नाही, तसं मटणाला किंवा चिकनला हाडाशिवाय चव नसते. म्हणून मी भाजी थोडी थोडी देठं राखूनच घेतलेली आहे. तेव्हा ही आता मी टाकून घेते. आमच्या गावाकडे ही भाजी मस्त लागते, असे एकदम शेतात ताजी ताजी काढून आणायची आणि भाजी करायची, छान लागते भाजी. तुम्हाला दिसताना जास्त दिसते ही भाजी, शिजल्यानंतर त्याची वाफ व्हायला लागेल तशी भा भाजी ही कमी होत राहते. आता आपण याला वर खाली जरा व्यवस्थित हलवून घेऊया. बघा असं वर खाली व्यवस्थित हलवून घ्यायची. हे बघा आता मगाशी भाजी किती दिसत होती, आता किती कमी झाली बघा. वाफ लागेल ती भाजी लगेच कमी होते. आता त्याच्यामध्ये मी मुगाची डाळ एक अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, ती ह्याच्यामध्ये मी आता घालून घेते. त्याच्यामुळं ह्याला टेस्ट छान छान येते आणि दिसायला पण सुंदर दिसते भाजी एकदम. ही ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेली आहे. हे तर मीठ वगैरे नंतर लास्टला घालायचं, मीठ आणि शेंगदाणा कूट घालायचा. आता हे सगळं व्यवस्थित. आणि ह्या ही भाजी पहिल्यांदा जरा एक पाच मिनटं मोठ्या गॅसवर शिजवून घ्यायची, कारण काय भाजीचं पाणी सुटले असे जास्त. मंद गॅसवर शिजवलं तर ती भाजी एकदम अशी जास्त शिजते, त्याच्यामुळे दिसायला पण छान दिसते आणि टेस्ट पण तेवढी चांगली लागत नाही. मग अशी मोठ्या गॅसवर पहिल्यांदा शिजवून घ्यायची. नाही बघा आता ही भाजी कशी छान शिजली आहे बघा, मस्त अगदी. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालायला नाही, आता मीठ आणि शेंगदाणा कूट घालून घ्यायचा. हे बघा शेंगदाणा कूट असा जाडा असा जाडा भरडा जाडा भरडा करायचा, जास्त बारीक करायचा नाही. ह्यात खायला पण चांगलं लागत नाही, दिसायला पण छान दिसत नाही. हा बघा कूट केलेला आहे मी, हा आता ह्याच्यामध्ये मी घालून घेते आणि हे मीठ घालून घेते मी. मीठ तुमच्या टेस्टनुसार घाला.
कुणाला जास्त हे लागतं, मीठ एक दीड टीस्पून मीठ घातलेलं आहे. आता हे चांगलं व्यवस्थित वर खाली करून घ्यायचं. कशी मस्त दिसते भाजी, मिक्स भाजी, गौरीची गौराईची भाजी आहे. एक दिसायला सुंदर, खायला टेस्टी अशी मस्त भाजी लागते. गौराई माहेर येते ना, तिला त्या आलेल्या दिवशी भाजी भाकरी नैवेद्य लागतोच. हे बघा कशी मस्त झाली आता. आता आणि एक पाच मिनटं ते शेंगदाणे जरा शिजू द्यायचे आणि मग मोठा गॅस करून शिजवून घ्यायचे ते पण. हे बघा आता ही भाजी रेडी आहे, शिजली आहे चांगली व्यवस्थित अगदी. बघा कशी मस्त दिसायला पण मस्त दिसते एकदम. आता ही आपण सर्व करण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेऊया. ही भाजी आपण सर्व करण्यासाठी या प्लेटमध्ये काढून घेऊया. दिसते बघा मस्त, एकदम टेस्टी अशी. एक भाकरी खायच्या ठिकाणी दोन भाकरी खाला अशी भाजी मस्त लागते, एकदम चविष्ट अशी भाजी आहे ही. हे तर नक्की ट्राय करू बघा तुम्ही ह्या मिक्स भाजी अशी ह्या पद्धतीनं. हे बघा बघा ही मिक्स भाजी, गौराईची मिक्स भाजी किती छान दिसते बघा दिसायला, मस्त एकदम सुंदर आणि टेस्टी पण तेवढीच झाली. मिक्स पाच भाज्या घालून केलेली आहे, आगळी वेगळी भाजी आहे. आणि असं म्हणजे गावच्या भाज्या, भोपळीची भाजी ते सगळी भाजी घालून केलेली आहे, चवळीची भाजी, मुगाची भाजी तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. अशी बी घालून केलेली आहे सगळी. ही भाजी इतकी टेस्टी झाली, एक भाकरी खायच्या ठिकाणी दोन भाकरी खाल तुम्ही. ही रेसिपी माझ्या नक्की तुम्ही ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा. रेसिपीला माझ्या लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशाच छान छान मस्त मस्त टेस्टी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा, हेल्दी खा, निरोगी राहा. धन्यवाद.